पावणे पाच वर्षाचा प्रभात डाखोरे आपल्या यशस्वी क्रिकेट खेळातून भविष्यात भारतीय टीममध्ये खेळणार. प्रभात डाखोरेची मुंबई क्रिकेट क्लब सांताक्रूज येथे आज झालेल्या निवड चाचणीमध्ये त्याने यशस्वीरित्या पास केली आहे. यवतमाळ जिल्ह्यातील दिग्रसचा प्रभात डाखोरे पोहोचला मुंबई क्रिकेट क्लबवर. प्रभात हा ईश्वर देशमुख इंग्लिश मीडियम स्कूलचा विद्यार्थी आहे. चार वर्ष दहा महिने वयाचा प्रभात बजरंग डाखोरे याला यशस्वी जयस्वाल यांना कोचिंग देणारे ज्वालासिंग यांनी मुंबई येथे बोलावून घेतले आहे. त्याचे ट्रायल्स घेण्यासाठी इंस्टाग्राम, यूट्यूबवर व इतर माध्यमातून प्रकाशित झालेले त्याचे व्हिडिओ बघून प्रभावित होऊन त्याला मुंबई येथे बोलवण्यात आले आहे. आज त्याची चाचणी होऊन त्यामध्ये तो यशस्वी झालाय. त्याची निवड झाल्याने आता श्रीलंकेचे कोच चामिंडा वास, रांगडा हेराम व वसीम जाफर हे त्याला प्रशिक्षण देणार आहेत. ही बाब संपूर्ण दिग्रसकरांसाठी एक अभिमानाची बाब आहे. प्रभातचे वडील बजरंग डाखोरे हे ईश्वर देशमुख सैनिक शाळेमध्ये शिक्षक म्हणून कार्यरत आहेत. येथील खासदार संजय देशमुख यांनी पूर्णपणे त्यांना सहकार्य करण्याचं आश्वासन दिल्याचं प्रभात डाखोरे यांच्या वडिलांनी सांगितलेले आहे. तर प्रभात डाखोरे याची अशाच प्रकारे यशस्वी पायऱ्या चढत क्रिकेट क्षेत्रात पुढे आल्यास भारताच्या टीममध्ये खेळण्याचं त्याचं स्वप्न पूर्ण होणार आहे. लाईव्ह चॅनल महाराष्ट्र प्रतिनिधी सतीश झळके, दिग्रस, यवतमाळ.